एकदम मऊसूत दाणेदार रवाळ हा प्रसादाचा शिरा तयार होतो. अगदी अचूक आणि प्रमाणबद्ध साहित्य यामध्ये आपण वापरत आहोत. त्याचसोबत शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत देखील करणार आहोत आणि अतिशय झटपट आणि मस्त होतात आणि सात्विक हे दोन पदार्थ तयार होतात. नमस्कार, मी मधुरा, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा सुरू करूयात. तर त्याआधी गॅस सुरू केला आणि कढई गरम करण्याकरता ठेवली. आता समप्रमाणामध्ये म्हणजे जितका रवा आहे तितकंच आपण साजूक तूप घालणार आहोत. तर आता मी 1 कप रवा घेते. सुरुवातीला पाव कप साजूक तूप घालते आणि उरलेलं तूप नंतर आपण ॲड करत राहणार आहोत. तर इथे साजूक तूप हलकंसं विरघळवून घेऊयात आणि यामध्ये 1 कप बारीक रवा ॲड करूयात. आत्ता सुरुवातीला पाव कपच साजूक तूप घालते आणि हा रवा तुपामध्ये छान मिसळून घ्यायचा. आणि रवा आहे ना अगदी मंद आचेवर बदामी रंग येऊस्तोवर एकसारखा मिसळत भाजून घ्यायचा. ही अगदी म्हणजे या प्रसादाच्या शिरातली सगळ्यात महत्त्वाची स्टेप कुठली आहे तर ही आहे की रवा छान खमंग भाजला गेला पाहिजे आणि बारीक रव्याचाच वापर करा, जाड रवा वापरायचा नाही प्रसादाचा शिरा करत असताना. आणि प्रसादाचा शिरा करताना आहे ना शक्यतो असं हलकं पसरट भांडं वापरा, त्यामुळे काय होतं ना रवा एकसारखा फुलतो आणि तो गच्च बसत नाही. म्हणून शक्यतो असं पसरट कढई किंवा पसरट तवा, फ्राय पॅन यामध्ये रवा भाजत घ्यायचा. आता इथे बाजूला पातेल्यामध्ये 1 कप दूध आणि 1 कप पाणी घालायचं आणि हे एकत्र आता गरम करायला ठेवायचं आणि इथे बाजूला रवा देखील भाजून घ्यायचा. रवा छान एकसारखा मिसळत मिसळत एकदम बदामी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजत हे होतोय आपला, दूध गरम करायला ठेवलंय तोवर इथे 1-2 चमचे साजूक तूप यामध्ये घालायचं. भाजलेल्या रव्याचा असा खमंग सुवास दरवळतोय, तूपही इथे गरम होतंय. बरं तुम्हाला सांगते, या शुक्रवारी आम्ही काहीतरी नवीन घेऊन येतोय तुमच्या खास आग्रहाखातर. तर हे काय असेल कमेंट करून नक्की कळवा. आपल्या दैनंदिन वापरातली अगदी अविभाज्य गोष्ट असणार आहे, कन्व्हिनियंट असणार आहे. तुमचे सगळे फीडबॅक आणि कमेंट्स लक्षात घेऊन तयार केलेलं आहे. बरं अचूक जर तुम्ही हे गेस केले ना तर त्यातले यावेळेस आम्ही 5 लकी विनर काढणार आहोत आणि 5 जणांना घरपोच मस्त बक्षिसं पण पाठवणार आहोत. तर चला कमेंटमध्ये पटापट गेस करा की काय असेल. चला आता या गरम तुपामध्ये सुकामेवा घालायचा आणि हा हलकासा तळायचा. चला सुकामेवा तळला जातोय, लगोलग त्यामध्ये केळी पण घालायची. 1 कप आपण रवा घेतलाय तर इथे 3 केळीचा आपण वापर करणार आहोत. तेलामध्येच ही छान अशी परतून घ्यायची. हे असे तुकडे करून टाकायचे. ही अशी तुपात घोळलेली केळी आहे ना त्याची चव खूप छान लागते.
चला, ही केळी छान मिसळून घ्यायची आणि छान अशी केळी देखील आपल्याला आहे ना मऊ करायची, शिजली पाहिजे छान. आपली केळी शिजते इथे, तोवर रवा बघा सुरेख असा बदामी रंगावर रवा छान भाजत आलाय. आता हा रवा भाजलेला कढईच्या एक बाजूला करून घेऊया आणि थोडं साजूक तूप घालूयात. सुरुवातीला आपण पाव कपच घातलं होतं, आता पुन्हा पाव कप घालते. हे बघा, आणि हे मिसळून बघा, हे तूप आहे ना असं वर तरंगतं, इतकं तूप आपल्याला घालायचं. आणि रव्याला बघा काय सुरेख रंग आलाय, वा वा वा. चला, केळी तुपामध्ये छान घोळवून झाली. एवढा छान खमंग सुवास दरवळतो ना केळीचा. आता गॅस बंद करते, पण हे आपलं तयार आहे प्रसादाच्या शिरामध्ये घालण्याकरता. चला, रवा खमंग भाजून झालाय, दूध आणि पाण्याचं मिश्रण तयार आहे, इथे केळीचं पण मिश्रण तयार आहे. आता भाजलेल्या रव्यामध्ये अलवार हे दुधाचं मिश्रण घालायचं आणि रवा छान फुलवून घ्यायचा. वा, रंग आणि रवा काय छान फुललाय, वा वा वा. थोडं थोडं घालत मिसळून घ्यायचं. रवा कच्चा नाही राहिला पाहिजे, छान फुलला पाहिजे. त्यामुळे 1 कप रवा असेल तर दुपटीने हे मिश्रण अगदीच घ्यायचंय. बघा, जसं जसं दूध घालतोय तस तसं रवा छान फुलतोय आणि त्याचं रंगरूपही फुलून येतंय. तर सगळंच दूध घालते, मिसळून घेऊया. वा, पटकन हे ढवळून घ्यायचं. वा वा वा, काय सुरेख रंग आलाय रव्याला. आता लगोलग यामध्ये हे जे केळीचं मिश्रण आपण तयार करून ठेवलंय हे मिश्रण घालूयात. हेही यामध्ये मिसळून घ्यायचं, म्हणजे ते मुरतं रव्यामध्ये केळीचं मिश्रण. आता यावर 1 कप बारीक रवा आहे तर 1 कपच साखर घालायची, हेही मिसळायचं. वाह, काय दिसतंय मस्त. आणि या प्रसादाच्या शिऱ्याला रंग पण काय सुरेख आलाय. वाह, हे सगळं व्यवस्थित मिसळून झालं की यावर हे उरलेलं 2-3 चमचे तूप घालून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि अगदी 5 मिनिटं अगदी मंद आचेवर वाफवायला ठेवायचं. बरोबर 5 मिनिटं वाफवलंय. आता गॅस बंद करते.
आ हा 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 हा, काय दिसतोय भारी. हे बघा, मस्त असा मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा आपला तयार आहे. एकदम मस्त दाणेदार. वा, आणि रंग बघा, रंग काय मस्त आला, रवा छान फुललाय आणि sheera देखील मस्त दिसतोय. वा वा वा. चला, अगदी सोप्या पद्धतीने पंचामृत कसं करायचं ते सांगते. इथे प्रमाण वाढवत जायचं, म्हणजे 1 चमचा मध घेतलं असेल तर त्याच चमच्याने 2 चमचे साजूक तूप घ्यायचं. 2 चमचे साजूक तूप घेतलं असेल तर 4 चमचे साखर घ्यायची. 4 चमचे साखर असेल तर 8 चमचे दही घ्यायचं आणि 8 चमचे दही असेल तर 16 चमचे दूध घ्यायचं. आलं लक्षात? 1 चमचा मध, 2 चमचे साजूक तूप, 4 चमचे साखर. त्याच्यात मावलं नसतं म्हणून मोठं भांडं घेतलं. आता 8 चमचे दही आणि 16 चमचे दूध घालायचं, थोडंसं आणखी, आणि हे सगळं मिसळून घ्यायचं. असं पूर्ण विरघळलं पाहिजे, सगळं ढवळून घ्यायचं, एकजीव करायचं. चला, इथे पंचामृत देखील बनवून तयार आहे. सो गेली 11 वर्ष झालं मी सत्यनारायणाची पूजा घालते आणि आमचे गुरुजी नेहमी हेच प्रमाण वापरून हे करत असतात. तर पंचामृत तयार आहे, मस्त मऊ रसरशीत असा प्रसादाचा शिरा तयार आहे. तर वाट कसली बघताय? या श्रावणात तुम्ही सत्यनारायण घाला नका घालू, पण प्रसाद आणि तीर्थ आणि प्रसाद करायला आणि खायला काय हरकत आहे आणि नैवेद्य दाखवायला काय हरकत आहे एखाद्या सोमवारी किंवा गुरुवारी, शुक्रवारी, तुमच्या सोयीप्रमाणे, हो की नाही? पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.